ओम श्री सुलाई देव्यै नमः. 16 कुलस्वामिनींमधील एक प्रसिद्ध देवता म्हणजे उटावद नगरीत असलेली आई कुलस्वामिनी सुलाई माता. हिच्या दर्शनाची ओढ आम्हा सर्व महिलांना लागली आणि शुभ दिवस ठरला तोही अत्यंत महत्त्वाचा म्हणजे गुरुपौर्णिमा असलेला.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
आम्हा सर्व महिलांनी सप्तशतीचे पाठ वाचण्यासाठी या पौर्णिमेला सुलाई मातेला जाण्याचे ठरविले आणि सकाळी शुभ मुहूर्तावर आमचा प्रवास सुरू झाला. या प्रवासात आम्ही सर्व महिलांनी पिवळे वस्त्र धारण करून प्रवासाला सुरुवात केली. प्रवासात सर्व महिला देवीला भेटण्याच्या ओढीमुळे खूप आनंदी आणि उत्साही दिसत होत्या. malegaonहून निघताना रस्त्यात अनेक अशा गोष्टी बघायला मिळाल्या. आमच्या malegaonचा सुंदर असा मोसम पूल चौक, गिरणा नदी दुतर्फा वाहणारी जणू आमचे स्वागत करीत होती असा भास आम्हाला झाला. सर्व उंच उंच इमारती बघत सुलाई मातेचा जयघोष करत आम्ही सर्व महिला प्रवासात देवीचे गुणगान करत पुढे निघालो.
बोला सुलाई माता की जय. माता की जय. सुलाई माता की जय. माता की जय. सुलाई माता की जय.
पावसाच्या दिवसात निसर्ग अतिशय सुंदर असतो आणि तो बघत बघत पुढे जाताना अनेक निसर्ग सौंदर्य, घाट, मंदिरं, डोंगर, झाडांच्या हिरव्या रांगा बघत बघत आम्हाला लळींचा किल्लासुद्धा बघायला मिळाला. या किल्ल्याला लाभलेला दोन्ही बाजूंना असलेला निसर्ग पाहून पूर्वीच्या लोकांनी हा किल्ला कसा बांधला असेल याचे नवल प्रत्येकाला वाटल्याशिवाय राहिले नाही. घाटातला रस्ता म्हणजे निसर्गाने स्वतःच्या हस्ताक्षराने काढलेली रेषा, जिथं प्रत्येक वळणावर एक नवीन दृश्य, एक नवीन अनुभूती मिळते. घाटमाथ्यावर जाणारा रस्ता म्हणजे एक निसर्गाची कुशीतील प्रवास. वळणावळणांनी वागणारा, कधी डोंगराच्या अंगाला कवटाळणारा, तर कधी खोल दऱ्यांच्या काठाने नजाकतीने पुढे सरकणारा हा रस्ता मनाला थक्क करून सोडतो. या घाटातून जाताना खूप वेगळा आनंद येतो. आमचा प्रवास हा सुलाई मातेच्या उटावद गावाच्या आणि मंदिराच्या कमानीपाशी येऊन थांबला. आम्ही सर्व महिला रांगेत चालत जाऊन एक आदर्श तयार केला. स्वच्छता आणि विलोभनीय मंदिर पाहून आईला भेटण्याची ओढ अधिकच तीव्र झाली.
हीच ओढ मानवी देहाला परमसत्याकडे घेऊन जाते. श्री सुलाई माता प्रतिष्ठानचे अध्यक्ष यांनी आमच्या सर्वांचे स्वागत केले. 16 कुलस्वामिनींपैकी एक सुलाई माता हे एक जागृत देवस्थान. सातपुड्याच्या पायथ्याशी अरुणावती नदीच्या तीरावर धुळे जिल्ह्यातील शिरपूर या तालुक्याच्या जवळ छोट्याशा उटावद या नगरीच्या जवळ वनराईच्या कुशीत श्री सुलाई मातेचे भव्य दिव्य असे मंदिर आहे. पावसाळा सुरू झाला की संपूर्ण निसर्गात एक वेगळीच जादू पसरते. आभाळात काळेभोर ढग दाटून येतात, कधी हलकासा गडगडाट तर कधी विजांचा चमकणारा प्रकाश. टपटपणाऱ्या सरी जमिनीवर आदळतात आणि सुकलेल्या मातीचा सुगंध हवेत दरवळू लागतो. तो मृदगंध मनाला मोहवून टाकतो. जुन्या मंदिराचा जीर्णोद्धार करून त्याला नवीन भव्य दिव्य स्वरूप देऊन मंदिरास थाटामाटात उभे आहे. भव्य सभामंडप आणि भक्तांना राहण्याची उत्तम सोय या मंदिरात आहे. महाराष्ट्राच्या मातीत अनेक श्रद्धास्थाने आणि देवता आहेत, पण भक्तांच्या हाकेला धावणारी सुलाई माता ही त्या सर्वांमध्ये विशेष स्थान राखते. भक्तांचा दृढ विश्वास, नतमस्तक श्रद्धा आणि तिच्या कृपेने भरलेला भक्तिपंथ हे सगळं अनुभवताना मन भारावून जातं. चैत्र पौर्णिमा, पालखी मिरवणूक, नवरात्र उत्सव, त्रिपुरारी पौर्णिमा असे अनेक उत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरे केले जातात. सुलाई मातेचं रूप म्हणजे तेज, वात्सल्य आणि शक्तीचं मूर्त स्वरूप. तिचं मुखमंडळ इतकं प्रसन्न असतं की एकटक पाहिलं की मन शांत होतं. तिचे डोळे मोठे, करुणामय, पण त्यात एका देवीसुलभ तेजाची झलक असते. जणू दुःखी जीवांची आर्त हाक त्या डोळ्यांत उतरते. तिच्या ओठांवर हलकीशी स्मितरेषा, आईसारखी प्रेमळ, स्नेहपूर्ण. देवीचा शृंगार म्हणजे भक्तांचं सौभाग्य. गंध, फुलांचे गजरे, पायात पैंजण, कपाळावर भव्य कुंकू आणि मस्तकावर चंदनाच्या रेघा हे सर्व तिच्या दिव्यतेला शोभून दिसतात. देवीने परिधान केलेली कासव पदराची साडी तिच्या रूपाला अधिक तेजस्वी करत असते. तिचं वस्त्र हे जणू तिच्या शक्तीचं प्रतीक. सप्तशतीचे पाठ या उपक्रमात 200हून अधिक महिला सहभागी होत असतात.
लक्ष्मी जातवेदो महाव आगामिवकर्णीयश्री सुवर्णा हेममालिनी सूर्याहिरण्मयी लक्ष्मी जातवेदो महाव तामाव जातवेदो लक्ष्मी वनपगामिनी यस्या हिरण्यं प्रवेगं गावोदंशोषामिन्देयं पुरुषे त्वत्पादपद्मं मयि सन्निधत्स्वं पुत्रपौत्रं धनधान्यं हस्तेष्वादिगवेरतं प्रजानां भवसि माता आयुष्मन्तं करोतु मे। धनमग्नि धनं वायु धनं सूर्यो धनं वसु धनमिन्द्रो बृहस्पतिर्वरुणं धनवस्तु मे। वैनतेय सोमं पिबं सोमं पिबो रुद्रः सोमं धनस्य सोमिनो मह्यं ददातु सोमिनः। न क्रोधो न च मात्सर्यं न लोभो न भवन्ति कृतपुण्यानां भक्तानां प्रपद्ये लक्ष्मीना सदां ऋणे आदित्यवर्णे तपसोऽति जातो वनस्पतिस्तव वृक्षोदबिल्वा सर्वभूतानां तानि
देवीच्या भक्तिमय गीतांनी आमच्या अंतःकरणाला स्पर्श केला. आवाजात भक्ती होती, डोळ्यांत अश्रू होते आणि मन तिला अर्पण झालं होतं. गाणं लाताना हृदय धडधडत होतं, नाचताना पाय थरथरत होते, पण तरीही आमच्या ओठांवर एकच नाम होतं, श्री सुलाई माता. त्या क्षणी आम्ही शरीररूप नव्हतोच, आम्ही फक्त तिच्या भक्तीत विलीन झालेलं एक मन होतो.
जय हो माता रानी की, सुलाई माता की जय हो.
दुर्गा सप्तशती पाठ, आव्हानगीत, 56 भोग नैवेद्य असे अनेक नित्य उपक्रम या महिला येथे घेत असतात. लाड जागृती महिला मंडळाच्या संकल्पनेतून आज 200हून अधिक महिला दर पौर्णिमेला एका देवीला भेटण्यासाठी जात असतात. 16 कुलस्वामिनींमधील 11 देव्यांना आणि 2 कानबाई मातांना आम्ही न चुकता जाऊन आलो आहोत. सुलाई माता भक्त मंडळ malegaon यांचे मोलाचे सहकार्य मिळाल्यामुळे कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला.
सर्व महिलांचे मनोमिलन आणि समाजात एकोपा तयार होण्यासाठी अशा कार्यक्रमाची आवश्यकता असते.
आदर्श घ्यावा असा हा संकल्प सर्व समाजाने घ्यावा. असा हा आगळावेगळा सोहळा बघून मन अगदी प्रसन्न होते.
कार्यक्रमाच्या शेवटी सर्व महिला भक्तांना ओटी आणि 56 भोगचा प्रसाद देऊन आमच्या गाड्या पुन्हा पुढील वाटचालीस निघाल्या. पुन्हा पुढील देवीस भेटूया, तोपर्यंत आई कुलेस्वामिनी मातेच्या आठवणीत रमूया. धन्यवाद.